धाराशिव जिल्ह्यातील दहिफळ येथे गेल्या 51 वर्षापासून नवतरुण गणेश मंडळ दहिफळ या मंडळाने एक गाव एक गणपती ही परंपरा अविरत चालू ठेवलेली आहे. यावर्षीपासून या मंडळाने व्यसनमुक्त मिरवणूक असा संकल्प घेऊन ही नवीन संकल्पना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मी दत्तात्रय गोरख कागदे, नवतरुण गणेश मंडळाचा यावर्षीचा अध्यक्ष. तर दहिफळगावची परंपरा, गणपतीची स्थापना 1973ला केलेली आहे. आज आपलं या दहिफळगावचे 51 वर्ष उत्सव साजरा होत आहे. तर आपण प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी गणेश उत्सव साजरा करत आहोत. तर गणेश उत्सवानिमित्त आपण काय करतो आहे, आज <clears throat> पहिल्या दिवशी आपण भजनाचा कार्यक्रम केला. रात्री भारूड सामना असा सुंदर असा कार्यक्रम रात्रीचा पण झाला. तर आपण दर वर्षाप्रमाणे जी परंपरा आहे, ही परंपरा कायमस्वरूपी चालू ठेवण्यासाठी बाबा सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर, शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा विविध कला गुणदर्शन म्हणा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, असे सर्व कार्यक्रम राबवतो. अशा स्थितीनं आजपर्यंत आपण ही 51 वर्षाची धुरा आपण नवतरुण गणेश मंडळ दहिफळ ही हितवर चालवत आणलेली आहे आणि पुढच्या पिढीनं पण ही धुरा अशीच चालवावी अशी आमची अपेक्षा आहे आणि आम्ही त्यांना असा संदेश देत आहोत. तर माझी अशी इच्छा आहे की कृष्णा पाटील यांनी काही चार शब्द बोलावे.
मी गणपतीचा उपाध्यक्ष 1973पासून ते 2024पर्यंत. या गावाचं एक असं वैशिष्ट्य आहे, एक गाव एक गणपती, स्वच्छ गाव माझं गाव, असे सुंदर असे कार्यक्रम राबवत आहोत. कार्यक्रमाच्या टायमाला प्रमुख पाहुणे, झाडं लावणे किंवा शाळेतील मुलाला त्यांच्या निबंध स्पर्धा घेऊन त्यांना बक्षिसं वितरण करणे, असे आम्ही कार्यक्रम घेत आहोत. वर्षी आम्ही व्यसनमुक्ती मिरवणूक, त्याच्यात कुणीही कुठलेही व्यसन न करता त्या मिरवणुकीत आम्ही सर्व गावाला असं आवाहन केलेलं आहे की कुठलंही व्यसन न करता मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे. व्यसनमुक्ती गाव, व्यसनमुक्ती तालुका, व्यसनमुक्ती जिल्हा असे आम्ही बॅनरसुद्धा लावणार आहोत किंवा छोटे छोटे असे बॅनर घेऊनसुद्धा त्या आम्ही मिरवणुकीमध्ये चालणार आहोत.